आता एक ताजी बातमी आपल्या समोर येते. राजभवनाकडे जात असलेली स्वाभिमानी शेतकरी संघटनेची ATMAKLESH YATRA राणीबागेजवळ अडवण्यात आली आहे. तेथेच RAJU SHETTY शेतकऱ्यांचा मेळावा घेणार आहेत. त्याचबरोबर NDA मध्ये आणि सदाभाऊ खोत यांच्याबरोबर राहायचं की नाही याबाबत शेतकऱ्यांची मतं जाणून घेणार आणि निर्णय घेणार असल्याचं राजू शेट्टींनी म्हटलंय. राजभवनाकडे जात असलेली स्वाभिमानी शेतकरी संघटनेची ATMAKLESH YATRA राणीबागेजवळ अडवण्यात आली आहे. तेथेच RAJU SHETTY शेतकऱ्यांचा मेळावा घेणार आहेत. त्याचबरोबर NDA मध्ये आणि सदाभाऊ खोत यांच्याबरोबर राहायचं की नाही याबाबत शेतकऱ्यांची मतं जाणून घेणार असून त्यानंतर निर्णय घेण्यात येईल असं स्पष्टीकरण राजू शेट्टींनी दिलंय. राजभवनाकडे जात असलेली स्वाभिमानी शेतकरी संघटनेची ATMAKLESH YATRA राणीबागेजवळ अडवण्यात आली आहे. तेथेच RAJU SHETTY शेतकऱ्यांची सभा घेणार आहेत. फोनलाईनवरून अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रिन्सिपल करस्पॉन्डंट पंकज दळवी आपल्यासोबत आहे. पंकज, राजभवनाकडे जात असलेली स्वाभिमानी शेतकरी संघटनेची ATMAKLESH YATRA राणीबागेजवळ थांबवण्यात आली आहे, काय अधिक माहिती देशील? राजभवनाकडे जात असलेली स्वाभिमानी शेतकरी संघटनेची यात्रा राणीबागेजवळ अडवण्यात आली आहे. राजभवनाकडे जात असलेली स्वाभिमानी शेतकरी संघटनेची ATMAKLESH YATRA राणीबागेजवळ अडवण्यात आली आहे. तेथेच आत्मक्लेश यात्रेचं रूपांतर सभेत झालंय. त्याचबरोबर NDA मध्ये आणि सदाभाऊ खोत यांच्याबरोबर राहायचं की नाही याबाबत शेतकऱ्यांची मतं जाणून घेणार आणि निर्णय घेणार असल्याचं राजू शेट्टींनी म्हटलंय. राणीबागेजवळ आत्मक्लेश यात्रेचं रूपांतर सभेत झालंय. ATMAKLESH YATRA राणीबागेजवळ अडवली गेली आहे. त्यानंतर आता यात्रेचं रूपांतर सभेत झालंय. पुण्यावरून निघालेली स्वाभिमानी शेतकरी संघटनेची ATMAKLESH YATRA आज राणीबागेजवळ येऊन थांबली आहे. त्यांना अडवण्यात आलेलं आहे. तेथेच आता आत्मक्लेश यात्रेचं रूपांतर सभेत झालंय. स्वाभिमानी शेतकरी संघटनेची ATMAKLESH YATRA आज राजभवनावर धडकणार होती, पण त्यांना राणीबागेजवळच अडवण्यात आलंय आणि आता आत्मक्लेश यात्रेचं रूपांतर सभेत झालंय.
या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रिन्सिपल करस्पॉन्डंट पंकज दळवी आपल्यासोबत आहेत. पंकज, आपण पाहतोय की आता ATMAKLESH YATRA राणीबागेजवळ अडवण्यात आली आहे आणि आता त्या यात्रेचं रूपांतर सभेत झालं, या संदर्भात काय अधिक माहिती देशील?
विनंती करून मी सांगतो की मित्रांनो, आमचे जे जवळजवळ नाशिक जिल्ह्यातले जो कांद्याचा विषय झालेला होता, या कांद्याला जवळजवळ इतिहासात पहिल्यांदा विषय आहे की 18 महिने सरसकट दर कोसळलेले आहेत.
नक्कीच ही यात्रा जी आहे ती राणीच्या बागेकडे थांबवण्यात आलेली आहे. कार्यकर्ते इथे आपण बघतोय यात्रा थांबवलेली आहे. राजू शेट्टी असतील, रविकांत तुपकर असतील आणि प्रदेशाध्यक्ष असतील, त्यांचे सगळे पदाधिकारी जे आहेत ते स्टेजवरती बसलेले आहेत.
आम्हाला खासदारांनी सांगितलं होतं की आपल्याला या वेळेला बीजेपी बरोबर जायचंय. साहेबांनी आदेश केला आणि त्या आदेशाला आपण आपल्या पद्धतीने जिथं जिथं आपल्याला मदत वाटली तिथं तिथं आपण त्या लोकांच्या पाठीशी उभे राहिलो.
संध्याकाळी RAJU SHETTY जे आहेत ते राजभवनावरती 5 वाजता जाणार आहेत. राजभवनावरती 5 वाजता जी आहे ती सभा तिकडे राज्यपालांची भेट घेतली जाणार आहे आणि त्याच्यानंतर मागण्यांचं निवेदन जे आहे ते राज्यपालांना दिलं जाईल आणि त्याच्यानंतर जे आहे ते राज्यपालांकडनं आश्वासन घेऊन RAJU SHETTY पुन्हा इथे येतील.
परंतु अच्छे दिन येणार, चांगले दिवस येतील आणि आपले पण चांगलं भलं होईल. पण मित्रांनो, जो विदर्भ मराठवाड्यामध्ये चित्र आता स्मशानाचं तयार झालेलं होतं, ते माझ्या जिल्ह्यामध्ये, नाशिक जिल्ह्यामध्ये, उत्तर विभागामध्ये मोठ्या प्रमाणात तयार झालेलं आहे. माझ्या नांदगाव तालुक्यात 10 दिवसात एका महिन्यामध्ये 10 आत्महत्या झाल्या.
सभा जी आहे ती इकडे करण्यात आलेली आहे. राजभवनावरती पूर्ण मोर्चा जाणार होता, मात्र तो मोर्चा राणीच्या बागेच्या मैदानाच्या आसपासच अडवण्यात आला.
नाशिक जिल्ह्यामध्ये आता 150चा टप्पा या 4 महिन्यामध्ये ओलांडतोय. म्हणजे आत्महत्याचं माहेरघर, ज्याला कॅलिफोर्निया म्हणून संबोधलं जात होतं, त्या या नाशिक जिल्ह्याची वाट लावणारे या बीजेपी शासनाला आम्ही जाहीर धिक्कार करतो.
पोलिसांनी बॅरिकेड लावून हा मोर्चा अडवला. मात्र या मोर्चामध्ये पोलिसांच्या भावनांचा आदर करतो, आम्ही कुठल्याही प्रकारचा संघर्ष करायला आलेलो नाही आहोत असं म्हणत RAJU SHETTY यांनी इथे पदयात्रा जी होती, ATMAKLESH YATRA जी नाशिकपासून पुण्यापासून सुरू झालेली ती इथे आटपती घेतली.
मित्रांनो, या कांद्याचे मागच्या वेळेला आम्ही नाशिक जिल्हा अधिकारी कार्यालय माननीय खासदार RAJU SHETTY साहेब यांच्या माध्यमातून बंद केलं होतं.
कार्यकर्ते आहेत, शेतकरी आहेत, उन्हामध्ये जे आहेत ते बसलेले आहेत.
तेव्हा काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं गव्हर्नमेंट होतं.
आत्मक्लेश करून घेण्याचा हा प्रयत्न आहे.
त्यावेळेला बंद केल्यानंतर आम्हाला आश्वासन दिलं होतं पृथ्वीराज चव्हाणांनी की आम्ही या कांद्याला हमी भाव करू आणि कांद्याला 2 पैसे देऊ, परंतु तेही गेले आणि त्यांच्यानंतर.
आत्मक्लेश याच्यासाठी की या सरकारमध्ये समित झाले, समित होऊन सुद्धा सरकारनं 3 वर्षात काहीही केलं नाही आणि त्याच्यासाठी ATMAKLESH YATRA आहे.
धन्यवाद पंकज, तू दिलेल्या अधिक माहितीबद्दल.